Thet Varta चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक विचार प्रवर्तक विषय घेऊन आलो आहोत. जीवसृष्टीच्या प्रेमापासून ते मानवी न्यायापर्यंतचा एक मानवतावादी दृष्टिकोन. हा विषय आहे मुंबईतील कबूतरखान्यावर बंदी आणि त्यातून उमटलेल्या भावना, ज्या आपल्याला समाजातील निपक्षपाती न्यायाच्या गरजेची आठवण करून देतात. नुकतीच मुंबईतील कबूतरखान्यावर बंदी घालण्यात आली आहे. मुंबई हायकोर्टाने या बंदीला अंतरिम आदेश दिले आहेत, ज्यात कबुतरांना खाणे देणे आरोग्य आणि पर्यावरणासाठी हानिकारक असल्याचे सांगितले आहे. कबुतरांमुळे होणाऱ्या श्वसन समस्या आणि इतर आरोग्य धोके टाळण्यासाठी बीएमसीने 51 कबूतरखान्यांना सील केले आहे. या निर्णयाला सुप्रीम कोर्टानेही मान्यता दिली आहे. परंतु या बंदीनंतर अनेक पशुपक्षी प्रेमी पुढे आले. विशेषतः जैन समुदायातील लोकांनी दादर कबूतरखान्यावर आंदोलन केले, ज्यात त्यांनी बीएमसीचे प्लास्टिक कव्हर फाडून कबुतरांना खाणे दिले. हे आंदोलन धार्मिक भावना आणि मुक्या जीवांच्या प्रती करुणेचे प्रतीक आहे. ही भावना निश्चितच स्तुत्य आहे. मुक्या प्राण्यांसाठी उभे राहणे हे मानवतेचे लक्षण आहे. परंतु येथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. जेव्हा मानवांवर अन्याय होतो तेव्हा लोक त्याचा धर्म, जात किंवा वर्ग पाहूनच पुढे येतात. उदाहरणार्थ, भारतात दलित समुदायावर होणाऱ्या अत्याचारांवर कधी कधी माध्यमे आणि समाजाकडून दुर्लक्ष केले जाते, कारण ते प्रिव्हिलेज्ड वर्गाकडून चालवले जाते. धार्मिक अल्पसंख्याकावरील हिंसा, जसे की मुस्लिम ख्रिश्चनांवरील हल्ले, ज्यात सिलेक्टिव्ह आक्रोश दिसतो. अनेकदा सामाजिक न्यायाच्या चळवळीमध्येही ही सिलेक्टिव्हता दिसते, ज्यात काही विद्रोही नायकांना सेलिब्रेट केले जाते, पण इतरांच्या न्यायासाठी दडपशाही केली जाते. जात आणि धर्मावर आधारित भेदभावामुळे दलित ख्रिश्चनांसारख्या समुदायांना दुहेरी अन्यायाचा सामना करावा लागतो आणि सोशल मीडियावरही याविषयी सिलेक्टिव्ह सक्रियता दिसते. याचे आणखी एक उदाहरण म्हणजे शिक्षण संस्थांमधील जातीय भेदभाव, ज्यात हिंसा आणि मृत्यू होऊनही सार्वजनिक आक्रोश मर्यादित राहतो. प्रश्न असा आहे काही सिलेक्टिव्हता? जेव्हा मुक्या प्राण्यांसाठी हजारो लोक रस्त्यावर उतरतात तेव्हा मानवांसाठीही तीच करुणा का दाखवली जात नाही? धर्म, जात किंवा राजकीय दृष्टिकोन बाजूला ठेवून प्रत्येक चुकीच्या गोष्टीच्या विरोधात निपक्षपातीपणे उभे राहिले तरच एक सक्षम एकसंघ भारत उभा राहील. हे फक्त कबूतरखान्याच्या बंदीपुरते मर्यादित नाही, तर हा एक मोठा मानवतावादी संदेश आहे. न्याय सर्वांसाठी समान असावा. दर्शकांनो, आपण सर्वांनी त्या दिशेने विचार करूया. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह तुमच्या Thet Varta चॅनलवर.